माझ्या कवितेचा विषय आहे नको जाऊ गुन्हेगारीत. दादांनो, आई घरकाम करून तुले जगवते. हे दादांनो, आई घरकाम करून तुले जगवते. बाप हमाली करून तुले संस्कारासाठी वागवते. बाप हमाली करून तुले संस्कारासाठी रागवते. त्यांना वाटे नाही राहो माया पोरगा बेरोजगार. अरे त्यांना वाटे नाही राहो माया पोरगा बेरोजगार. पण तोच पोरगा म्हणतो गर्वाने आम्ही गुन्हेगार. पण तोच पोरगा म्हणतो गर्वाने आम्ही गुन्हेगार. म्हणे बाप नको लागू देऊ तुले असल्या कार्याची चटक. अरे म्हणे बाप नको लागू देऊ तुले असल्या कार्याची चटक. रडते तुई माय रे दादा, अरे रडते तुई माय रे दादा, जेव्हा होते तुले अटक. रडते तुई माय रे दादा, जेव्हा होते तुले अटक. दादा थकली माय तुई घरी येण्याची वाट पाहून पाहून. दादा थकली माय तुई घरी वाट येण्याची पाहून पाहून. ऐक जरा बोल माझे, नको गर्व समजू तू गुन्हेगारीत राहून. ऐक जरा बोल माझे, नको गर्व समजू तू गुन्हेगारीत राहून. परिस्थिती समोर थकला देव आपला, मांडली त्यांनीही हार. अरे परिस्थिती समोर थकला देवही आपला, मांडली त्यांनीही हार. ए दादा नको म्हणू तू तुला बनायचं गुन्हेगार. अरे दादा नको म्हणू तू तुला बनायचं गुन्हेगार. उन्हातानाचं केलं कष्ट तुझ्यासाठी, झालेला त्रास त्यांचा पायर. अरे उन्हातानाचं केलेलं कष्ट तुझ्यासाठी, झालेला त्रास त्यांचा पायर. नको जाऊ गुन्हेगारीत त्यांच्या संस्कारात राहिलं. नको जाऊ गुन्हेगारीत त्यांच्या संस्कारात राहिलं. का साथीदार होतो तू त्या खेळाचा? अरे का साथीदार होतो तू त्या खेळाचा, जो खेळच आपला नसला. का साथीदार होतो तू त्या खेळाचा, जो खेळच आपला नसला. बघ त्या बापाच्या अश्रूंना, अरे बघ त्या बापाच्या अश्रूंना, तो बापही आपला थकला. बघ त्या बापाच्या अश्रूंना, तो बापही आपला थकला. बापाचा मानाचा शेला जातो याने, बापाचा मानाचा शेला जातो याने, होतो मायेचा ओला पदर. अरे बापाचा मानाचा शेला जातो याने, होतो मायेचा ओला पदर. कर्या देवांचा तरी आदर, अरे कर्या देवांचा तरी आदर, नको घेऊ हाती गुन्हेगारीची ती चादर. खऱ्या देवांचा तरी आदर, नको घेऊ हाती गुन्हेगारीची चादर. धन्यवाद.